नमस्कार मित्रांनो, AgriKatta यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आपली जी नॉन पेसा जिल्ह्यामधील जिल्हा परिषद भरती आहे याची परीक्षा जुलै दोन हजार चोवीस मध्ये सुरू होणार आहे. त्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे सामान्य ज्ञान या विषयावरील प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, आपल्याला जर प्रश्नाचे उत्तर येत असेल तर आपण कमेंट करून सांगायचे आहे. व्हिडिओ पॉज करायचा आहे आणि उत्तर कमेंट करायचे आहे. चला मग बघूया आजचा पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वाधिक अंतर धावणारी रेल्वे कोणती? महाराष्ट्रातील सर्वाधिक अंतर धावणारी रेल्वे कोणती? ऑप्शन आपल्याला I B P S pattern नुसार पाच ऑप्शन परीक्षेमध्ये बघायला मिळणार आहेत. तर ऑप्शन दिलेले आहेत सर्वाधिक अंतर धावणारी रेल्वे महाराष्ट्रामधील विदर्भ एक्सप्रेस आहे, महाराष्ट्र एक्सप्रेस आहे, तपोवन एक्सप्रेस आहे, जनशताब्दी एक्सप्रेस आहे की दुरंतो एक्सप्रेस आहे. उत्तर येत असेल तर कमेंट करून सांगायचं आहे. तर महाराष्ट्रातील सर्वाधिक अंतर धावणारी रेल्वे कोणती आहे? ती आहे ऑप्शन बी महाराष्ट्र एक्सप्रेस. हे आपलं करेक्ट उत्तर असणार आहे. तर महाराष्ट्र एक्सप्रेस ही जी आहे ना ती गोंदिया गोंदिया ते C S T Chhatrapati Shivaji Maharaj terminus या ठिकाणापर्यंत धावते आणि एकूण तेराशे शेहेचाळीस किलोमीटर एवढे अंतर महाराष्ट्र एक्सप्रेस कव्हर करते. पुढचा प्रश्न बघूया मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्वात जास्त साखर कारखाने असणारा जिल्हा कोणता? आपल्याला हे सोपे सोपे प्रश्न आहेत, याचे उत्तर यायलाच पाहिजे. सर्वात जा-, सर्वात जास्त साखर कारखाने असणारा जिल्हा कोणता आहे? आपण ऑप्शन न बघताही याचं उत्तर देऊ शकता. तर याचं उत्तर आहे अहमदनगर आणि अहमदनगर जिल्ह्यामध्ये सर्वाधिक म्हणजेच एकोणवीस साखर कारखाने आहेत. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी कोणती? म्हणजे जी सर्वात जास्त लांब नदी आहे ती नदी सांगायची आहे. ऑप्शन आहेत कृष्णा आहे, तापी आहे, भीमा आहे, गोदावरी आहे की नर्मदा आहे. बघा काय आहे याचं उत्तर. उत्तर येत असेल तर कमेंट करून सांगायचं आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी कोणती असणार आहे? ऑप्शन डी गोदावरी नदी ही महाराष्ट्रातील सर्वात लांब किंवा मोठी नदी आहे. एकूण चौदाशे पासष्ट किलोमीटर ही नदीची लांबी आहे. नाशिक त्र्यंबकेश्वर येथून या नदीचा उगम होतो. तर या नदी ही नदी समुद्रात कुठे मिळते? तर बे ऑफ बंगाल येथे नदी समुद्रास मिळते. एकूण चौदाशे पासष्ट किलोमीटर लांबीची ही नदी आहे. म्हणून महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी किंवा मोठी नदी म्हटलं तर गोदावरी नदी हे आपलं बरोबर उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्वात मोठी लाकूड पेठ कोणती आहे? ऑप्शन आहेत पुणे, त्यानंतर नाशिक, बल्लारपूर, कोल्हापूर, नागपूर. तर महाराष्ट्रातील सर्वात मोठी लाकूड पेठ कोणती आहे? तर बल्लारपूर ही आहे. महाराष्ट्रातील सर्वात जास्त क्षेत्र असलेली मृदा माती कोणती आहे? तर हा प्रश्न काय आहे हे आपण जर मन लावून वाचला प्रश्न की आपल्याला कळून जाणार आहे की प्रश्न काय विचारला आहे हे समजलं की आपल्याला उत्तर येणारच आहे. आणि आपला एवढा अभ्यास आहे की आपल्याला प्रश्नाची उत्तरे येतातच. तर काय आहे प्रश्न? सर्वात जास्त क्षेत्र असलेली महाराष्ट्रातील मृदा म्हणजे माती कोणती आहे? कोणत्या प्रकारची माती सर्वाधिक महाराष्ट्रात आढळते? रेगूर मृदा, जलोढ मृदा, लाल मृदा, वाम मृदा की गड मृदा? काय आहे याचं उत्तर? तर मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त काळी मृदा ही आढळून येते. काळू काळी मृदा येथे ऑप्शन नाहीये, यासाठी त्यांनी शब्द कुठला वापरलेला आहे? रेगूर मृदा म्हणजेच काळी मृदा. याला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो ब्लॅक कॉटन सॉइल. ही सर्वाधिक प्रमाणात महाराष्ट्रामध्ये आढळते. आणि मुख्यत्वे या मातीमध्ये कोणतं पीक घेतलं जातं? तर आपण कापूस हे पीक काळ्या मातीमध्ये घेतो. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्वाधिक साक्षरतेचे प्रमाण असलेला जिल्हा कोणता? सर्वाधिक साक्षरतेचे प्रमाण असलेला जिल्हा कोणता? तर मित्रांनो, आपल्या देशामध्ये जनगणना ही शेवटची जनगणना दोन हजार अकरा मध्ये पार पडलेली आहे. त्यानंतर आपल्या देशामध्ये जनगणना झालेली नाही, म्हणून जो डाटा आहे तो दोन हजार अकराच्या दृष्टीने आपण त्याचे उत्तर सांगायचे आहे. सर्वाधिक साक्षरतेचे प्रमाण असलेला जिल्हा कोणता आहे? पुणे आहे, नाशिक आहे, मुंबई उपनगर आहे, नागपूर आहे की ठाणे आहे? तर सर्वाधिक साक्षर साक्षरतेचे प्रमाण असलेला महाराष्ट्रातील जिल्हा हा मुंबई उपनगर आहे. आणि येथील साक्षरतेचे प्रमाण किती आहे? जवळपास एक्क्याण्णव टक्के म्हणजे नव्वद पॉईंट नऊ टक्के एवढे प्रमाण साक्षरतेचे मुंबई उपनगर मध्ये आहे. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्वात कमी साक्षरतेचे प्रमाण असलेला जिल्हा कोणता? तर हा लॉजिकल प्रश्न आहे मित्रांनो, याचं उत्तर आपल्याला ऑप्शन न बघताही सांगू शकतो आपण. बघा कोणता असणार आहे? चंद्रपूर आहे, गडचिरोली आहे, भंडारा आहे, वर्धा आहे की बीड आहे?
याचं उत्तर असणार आहे ऑप्शन बी गडचिरोली. येथे सर्वात कमी साक्षरतेचे प्रमाण आहे. ते किती आहे? बहात्तर पॉईंट पाच दोन टक्के एवढे साक्षरतेचे प्रमाण गडचिरोली या जिल्ह्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील पहिली स्त्री मुख्याध्यापिका कोण आहे? याचं ऑप्शन बघायची गरज नाही आणि उत्तर पण सांगायची गरज नाही. या प्रश्नाचं उत्तर आपल्याला आपल्या नसानसामध्ये आहे या प्रश्नाचं उत्तर. पुढचा प्रश्न बघूया मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्वात पहिला साक्षर जिल्हा कोणता आहे? सर्वात पहिला साक्षर जिल्हा कोणता आहे? पुणे आहे, नाशिक आहे, सिंधुदुर्ग आहे, सातारा आहे की ठाणे आहे? तर महाराष्ट्रातील सर्वात पहिला साक्षर जिल्हा कोणता आहे? तर तो आहे सिंधुदुर्ग. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, महाराष्ट्रातील स्त्रियांचे सर्वात जास्त प्रमाण असणारा जिल्हा कोणता? महत्वाचा प्रश्न आहे. आपण हा महत्वाचा प्रश्न म्हणून अधोरेखित करायचा आहे किंवा लिहून ठेवायचा आहे हा प्रश्न. महाराष्ट्रातील स्त्रियांचे सर्वात जास्त प्रमाण असणारा जिल्हा कोणता आहे? कोल्हापूर आहे, पुणे आहे, नागपूर आहे, रत्नागिरी आहे की ठाणे आहे? तर महाराष्ट्रातील स्त्रियांचे सर्वात जास्त प्रमाण असणारा जिल्हा कोणता आहे? तर तो आहे ऑप्शन डी रत्नागिरी. हा जिल्हा, ह्या जिल्ह्यामध्ये स्त्रियांचे प्रमाण सर्वात जास्त आहे. तर हा male is to female ratio कसा असणार आहे? प्रत्येक हजार पुरुषामागे इथं अकराशे तेवीस महिला आहेत अशा पद्धतीने, म्हणजे एकशे तेवीस महिला या जास्त आहेत प्रत्येक हजार पुरुषामाग, male is to female ratio जर बघितला तर. आणि आपण जर रत्नागिरी जिल्ह्याचा लिटरसी रेट बघितला तर ब्याऐंशी पॉईंट त्रेचाळीस टक्के एवढा लिटरसी रेट आहे रत्नागिरी जिल्ह्याचा. मित्रांनो, अशाच पद्धतीने आपण सर्व प्रश्न आणि त्या प्रश्नांचे जे ऑप्शन आहेत त्याबद्दल डिटेल माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेली आहे. अशाच महत्त्वपूर्ण प्रश्नांसाठी AgriKatta यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि पीडीएफ मटेरियलसाठी Telegram चॅनल जॉईन करायला विसरू नका. धन्यवाद.